Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील गारखेडा खुर्द ग्रुप ग्रामपंचायतीला आयएसओ मानांकन प्राप्त झाले आहे. या निमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात जिल्हा परिषद मुख्याधिकारी मिनल करनवाल यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात गारखेडा येथील जिल्हा परिषद शाळेतील डिजिटल क्लासरूमचेही उद्घाटन करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत पार पडला. या कार्यक्रमाला सिने अभिनेत्री sonali kulkarni यांची विशेष उपस्थिती लाभली होती. तसेच यावेळी जामनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा साधना महाजन, ज्येष्ठ नेते संजय गरुड, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, माजी सभापती नवल राजपूत यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहेत. गारखेडामधली लोक गार पडली की काय? नाही ना? जोरात म्हणायचंय राम राम मंडळी. हा, आता आता कसं छान वाटतंय. खूप आनंदाची गोष्ट आहे की आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत महाराष्ट्रभर आम्ही फिरतो आहोत. ग्रामीण भागात होणारा जो विकास आहे तो पाहण्यासाठी आणि विकास कामाला चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा खरं तर सप्टेंबर पासून सुरू आहे संबंध महाराष्ट्रभरात आणि प्रत्येक गावागावामध्ये विकास काम व्हावा, तो आठ घटकांमधनं व्हावा आणि प्रत्येक ग्रामस्थापर्यंत पोहोचावा. ग्रामपंचायत ही सशक्त व्हावी, महिला सक्षमीकरण व्हावं, अंगणवाडी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय हे सगळं डिजिटल व्हायला पाहिजे, सौर ऊर्जा पोहोचली पाहिजे, शेतकरी सशक्त व्हायला पाहिजे. अशा अनेक पातळींवरती योजनांच्या खाली उपक्रमांच्या माध्यमातून अभियान सुरू आहे आणि तुमच्या गावात विकास काम कसं चालू आहे खरं तर हे बघण्याची आज मला संधी मिळाली. इतक्या मोठ्या संख्येत तुम्ही सगळे उपस्थित झालात. गाव मोठं आहे आणि कामही मोठं आहे. गावातल्या सरपंच ताई, हा आपल्या सरपंच ताई आहेत, त्यांना विचारलं मी कशा पद्धतीने काम चालू आहे. आम्हाला ग्रामसेवकांनी कार्यालयामध्ये होणारं डिजिटलायझेशन दाखवलं, शाळा दाखवली. खूप सुंदर पद्धतीने काम चालू आहे. महिला बचत गटाचंही काम खूप सुंदर चालू आहे, अंगणवाडीचंही काम खूप चांगलं चाललंय. हे काम मात्र आणखी जोशाने तुम्हाला असं चालू ठेवायचं आहे. एकतीस मार्च पर्यंत स्पर्धा आहे.
लक्षात घ्या, राज्यात क्रमांक एक वर येणारं जे गाव असेल त्याला पाच कोटीचं बक्षीस मिळणार आहे. पाच कोटी. आणि पाच कोटीचं बक्षीस जेव्हा गावात येईल तेव्हा गावाचं विकास काम किती आणखी मोठं होईल याची आपण कल्पना करू शकतो. तर आपल्या गावाला नंबर वनचा क्रमांक मिळवण्यासाठी तुम्हाला आणखी काम करावं लागणार आहे. सरकार, प्रशासन, आपले जिल्हा परिषदेचे सगळे, आता सीईओ मॅडम आले आहेत, ऍडिशनल सीईओ सर आहेत, डेप्युटी सीईओ सर आहेत, सगळे तुमच्या बरोबरीने तुमच्यासाठी काम करण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुम्ही देखील आणखी जोरात काम करा आणि तुमच्या या ग्रामपंचायतीला नक्कीच स्पर्धेमध्ये नंबर मिळावा अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते. खूप खूप मनापासून धन्यवाद आणि खूप खूप मनापासून तुमचं अभिनंदन आणि कौतुक. या संबंध जळगाव जिल्ह्यामधनं तीन गावांना पाहण्याची संधी मिळाली, त्यातलं एक गाव तुमचं आहे, हे खूप कौतुकास्पद आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रभर ही योजना सुरू आहे, अभियान सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज. खरं तर पंचायत राज महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं आलं आणि समृद्ध पंचायत राज महाराष्ट्रात सगळ्यात पहिलं आणणारं हे राज्य आहे. आणि मला असं वाटतं आपल्या राज्यामध्ये जी पंचायत आहे ती आणखी समृद्ध व्हावी यासाठी सरकार, प्रशासन, शासन, पंचायत राज सगळेच एकत्र मिळून काम करत आहेत. ग्रामस्थांनी पण एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. स्पर्धा चालू आहे, खूप मोठी मोठी बक्षिसं आहेत, प्रत्येक गावाला मोठं बक्षीस मिळणार आहे. या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, डिव्हिजन, विभाग अशा वेगवेगळ्या स्तरांवरती जी जी गावं जिंकतील त्यांना मोठे मोठे मोठी मोठी बक्षिसं मिळणार आहेत आणि या बक्षिसाच्या मार्फत अजून विकास याच गावांचा होणार आहे. त्यामुळे मला कलाकार म्हणून वेगवेगळ्या गावांमध्ये येण्याची संधी मिळते आहे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याची संधी मिळते आहे जी खरं तर फार वेळा मिळत नाही. तर एक कलाकार म्हणून गावकऱ्यांशी जोडलं जात आहे आणि याच निमित्ताने एक आम्ही आवाहन करू शकतोय ग्रामस्थांना की तुम्ही सुद्धा या चळवळीचा भाग होऊ शकता, कारण ग्रामीण भागामध्येच लोक चळवळ होऊ शकते, लोक सहभाग होऊ शकतो, लोक एकत्र येऊन गाव सुशोभित, सुंदर आणि सक्षम बनवू शकतात. त्यामुळे स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व गावांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि आणखी ऊर्जा वाढावी, उत्साह वाढावा.
बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.